घ्या भाऊ, शेवटचीच आंब्याची पेटी राहिल्या.
आंबा दाखवू की. हा हा, मस्त आहे. किती आहेत साधारण आंबे?
काय माहित नाही, ती पेटीच असते हो.
किती रुपयाला?
2000ची आहे, शेवटचीच राहिल्या, घ्या 1700ला.
ए, 1700 बितराशे नाही, 1000 रुपये देतो बघ.
नाही नाही, होत नाही.
लास्ट 1200 देतो.
बर, तुमचं नाही माझं नाही, 1500 द्या.
चल दिले, चल. सुशांत, आंब्याची पेटी नेऊन ठेवू मध्ये.
अहो बाबा, पेटी हलकी लागायला लागल्या.
बघ आंबे.
बहुतेक. अहो बाबा, एकच आंबा ह्यात.
धर चल, धर धर. ए, थांब.
आंब्याची पेटी आहे म्हणला असेल, एकच आंबा आहे की.
ह्यो आंबा, ही पेटी, ही आंब्याची पेटी.